पारनेर तालुक्यातील सर्वात मोठी समजली जाणारी निघोज ग्रामपंचायतीची निवडणूक. ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आमदार निलेश लंके यांनी पुढाऱ्यांची एक बैठक घेतली होती. यामध्ये सर्वांनी सकारात्मक प्रतिसाद देत ही निवडणूक बिनविरोध करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र दारूबंदी हा विषय बिनविरोध निवडणुकीच्या आडवा येतोय की काय हा प्रश्नच उभा राहतोय. गावातील दारूबंदीचा मुद्दा उपस्थित करत दारूबंदी चळवळीतील कार्यकर्त्या कांता लंके यांनी एक इशाराच दिलाय. काय म्हटलेत कांता लंके, पाहूयात.
दारूबंदी महिला पॅनल तिसरा करणार आहे निघोजमध्ये. तर त्याच्यावर ते चालू तिसरा पॅनल करण्याचं कारण असं का निघोज गावामध्ये ऐतिहासिक दारूबंदी झाली. ती महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदा मतदान घेऊन दारूबंदी केली होती आणि त्या गावामध्ये पुन्हा दारू चालू व्हावी असं 7 जणांनी ठराव दिला आणि तेच उमेदवार आज ग्रामपंचायतच्या निवडणुकीला उभे राहतात आणि त्यांना उमेदवारी देणं म्हणजे गावात पुन्हा दारू चालू करणं. त्यांनी ऑलरेडी ठराव देऊन चालूच केली आणि अवैध धंद्यांना आणखी सपोर्ट भेटतो, त्यामुळे त्यांना उमेदवारी न देता त्यांना उमेदवारी देणार म्हणून आम्ही हा तिसरा पॅनल केलेला आहे, करणार आहोत. जर त्यांना उमेदवारी दिली नाही तर आम्ही तिसरा पॅनलही करणार नाही, पण जर त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही दारूबंदी महिला ग्रुपच्या महिला उभ्या राहणार. आणि जरी महिला नाही राहिले तर दारूबंदी करण्यासाठी जे तरुण युवक पुढे आले होते त्या युवकांना आम्ही पुढे करणार, उभं राहणार आणि त्यांच्या विरुद्ध इलेक्शन लढवणार. पण आमदार निलेश लंके यांनी बिनविरोध निवडणूक घ्यायची ठरवलं तर हा चांगला निर्णय. जर या आमदार निलेश लंकेंना माझं हे सांगणं आहे की त्यांना उमेदवारी न देता गावामध्ये कोणालाही उमेदवारी दिली तर आम्ही तिसरा पॅनल करणार नाही आणि आमचा हा बिनविरोध निवडणुकीलाही आमचा सपोर्ट राहणार. पण जर का त्यांना उमेदवारी जर दिली तर आम्ही मग निवडणूकच करणार, आम्ही ह्या बिनविरोधला सपोर्ट आमचा राहणार नाही.